ह्या valope श्रीदेव झोलाई मंदिराचा सुरू होणारा पासूनचा हा traivarshik sama उत्सव. चला तर मग या उत्सवाबद्दल आपण या गावातील काही प्रतिष्ठित जाणकार व्यक्ती यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया.
valope गावातील देवस्थान कांचेली झोलाई देवी आणि कालकाई जय देवींचा वास्तव्य परशुराम क्षेत्रामध्ये होतं. साडेतीनशे वर्षेपूर्वी आर्य समाज आणि गावकरी मंडळीने तो देवस्थान वालोप्या गावात आणला. तिथपासून या परंपरेला सुरुवात झाली. परशुरामचा चालकोबा, वालोप्याची झोलाय आणि आंबड्याची गरजा आहे ही बहीण भावंड. या गावामध्ये तीन वर्षांनी एकदा जत्रा होते, त्याला sama बोलतात. त्याचप्रमाणे आज यावर्षी आमच्या देवीचा सम्याचा उत्सव आहे आणि त्याला आज सुरुवात झालेली आहे. आमच्या देवीची अशी परंपरा आहे, गावामध्ये एखादा काय विकार वगैरे झाला तर त्याला देवळामध्ये नेऊन चौकशी लावून भांडणं टाकतात आणि देवीच्या पाण्याने ते उतरल्या जातात. अशी आमची देवाची परंपरा आहे.
श्री झोलाई देवस्थान valope आणि ह्या झोलाई देवीची जी traivarshik यात्रा आज अठ्ठावीस फेब्रुवारी पासून जी चालू होईल, ती आज लाट आणण्याचा कार्यक्रम लाट आणण्याचा कार्यक्रम मिरवणुकीने मंदिरापर्यंत जाईल. उद्या एकोणतीस तारीख, उद्या ती लाट दुपारी चढवली जाईल आणि ज्याला आपण बगाडा म्हणतो त्या बगाडावरती चढवली जाईल आणि त्यानंतर रात्री आपला सांस्कृतिक कार्यक्रम उदय साटम लिखित निर्मित मराठी पाऊल पडते पुढे हा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. शुक्रवारी लाट फिरवण्याचा कार्यक्रम, गल टुपणे, त्याचप्रमाणे तिन्ही पालख्या यांच्या भेटीचा कार्यक्रम आणि त्यानंतर सांगता होईल. पण त्यामागचा इतिहास हा असा आहे की आमची ही traivarshik यात्रा ज्या पालटानं येते, यावर्षी दोन हजार चोवीसला valope झोलाई देवीची यात्रा, त्यानंतर पुढच्या दोन हजार पंचवीसला श्रीदेव धावजी परशुराम आणि त्याच्या पुढच्या वर्षी श्री गरजाई देवी आंबडस, अशा पद्धतीने हा क्रम चालत आलेला आहे. आणि हे आमचं दैवत श्री झोलाई देवी हे आज केवळ महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्र इतर राज्यात सुद्धा लोक राज्यातून इथं येत असतात आणि एक जागरूक देवस्थान म्हणून भक्तिभावानं प्रचंड असा भाविकांचा इथं मेळा येत असतो आणि ही तीन वर्षाची यात्रा चांगल्या पद्धतीने साजरी होत असते.
चिपळूण तालुक्यामध्ये ते यात्रा असो, उत्सव असो, उरूस असो, हे सगळे समाजातले लोक एकत्र येऊन करतात. आता ही वालोपची जी यात्रा आहे तीन वर्षांनी, या यात्रेला प्रचंड गर्दी होते. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ अशा पद्धतीचं लोक, भाविक या चिपळूणमध्ये झोलाई देवीच्या इथे नवस करण्यासाठी येतात आणि अतिशय उत्साहामध्ये ही यात्रा सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन करतात. त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि कोकणामध्ये सर्व धर्मसमभाव राबवण्याची अनेक वर्षाची जी परंपरा आहे ती परंपरा कायम ठेवण्यासाठी हे सगळे वालोपीतील ग्रामस्थ व सगळे भक्त या ठिकाणी आलेले आहेत लाट घेण्यासाठी. हे आम्ही चांगल्या पद्धतीचा उत्सव पार पाडतो. आणि वालोपचं झोलाई देऊळ हे अनेक भागामध्ये माहिती आहे आणि ते मुंबई गोवा हायवेच्या लगत असल्यामुळं त्या ठिकाणी भाविक बरेचसे लोक येतात, त्याचा पण आम्हाला आनंद आहे. आणि आलेल्या लोकाला वालोपील ग्रामस्थ चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. तेव्हा सर्वांनी मराठी पाऊल पडते पुढे या कार्यक्रमाला या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहावं. आपल्याला मराठीचंच पाऊल पुढं टाकायचं आहे हे लक्षात ठेवून झोलाई देवीचं दर्शन सर्वांनी घ्यावं एवढी मी विनंती करतो आणि दोन शब्द पूर्ण.
सोमेश्वर देव भैरी चंडिकाई वाघजाई असे केदार. आदी मायेच्या छाये खाली नसे कुणी हा बेजार. संकट काळी धावून येई देई जनाला आधार. साथ घालता भक्त बाबडा दूर करीते अंधार. भक्ती भावे मस्तक मुचे पायावर ठेवता. भक्ती भावे मस्तक मुचे पायावर ठेवता. धन्य होती तुलाच पावता आई झोलाई देवता. धन्य होती तुलाच पावता आई झोलाई देवता.
माझ्या गावी फिरते कशी ही तुझीच माऊली पालखी. पेंदे गावाची ही चांदणी आई झोलाई मालकी.
आई झोलाई मालकी, आई झोलाई मालकी.
रंक रामा वरती असे ही नजर तुझी सारखी. भक्तजनांच्या दुःखाचा येते सदैव पालखी. का होई मन हे आमचे महिमा तुझा एकटा. का होई मन हे आमचे महिमा तुझा एकटा. धन्य होती तुलाच पाहता आई झोलाई देवता. धन्य होती तुलाच पाहता आई झोलाई देवता.
धन्य होती तुलाच पाहता आई झोलाई देवता. धन्य होती तुलाच पाहता आई झोलाई देवता.
केवे गावी महिमा दावी चरणासी लागता. केवे गावी महिमा दावी चरणासी लागता. धन्य होती तुलाच पाहता आई झोलाई देवता. धन्य होती तुलाच पाहता आई झोलाई देवता.
तुलाच पाहता आई झोलाई देवता.
तुफान आलाय वादळ वारा, सुरू झाल्यात पावसाच्या धारा. तुफान आलाय वादळ वारा, सुरू झाल्यात पावसाच्या धारा. बघ पडल्यात वेगाने गारा गारा. चला आता जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा. चला आता जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा. चला आता जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा. या कोकण भूमीवर आमचं गाव सुंदर, रोटी गावात शोभते झोलाई मंदिर. या कोकण भूमीवर आमचं गावच सुंदर, या चिंचवली गावात शोभते झोलाई. चला घेऊया दर्शन करा, गणनाथाची ओटी ती भरा. हो चला घेऊया दर्शन करा, गणनाथाची ओटी ती भरा. माझ्या अंगात भरलंय वारा वारा. हो चला आता जाऊ चला.
जाऊ चला झोलाई मंदिरा, चला जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा, चला जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा. आहे चिंचवली गावात स्थान, माझ्या देवीला मोठा मान. नवसाला पावली आई ती माझी, हाय सर्वांची शान. आहे चिंचवली गावात स्थान, माझ्या देवीला मोठा मान. नवसाला पावली आई ती माझी, हाय सर्वांची शान. गावात सारा तुझ्या दरबारा, गावात सारा जमलाया तुझ्या दरबारा, लक लक त्या विजांचा मारा मारा. हो चला जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा, चला जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा, चला जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा. काय सांगू बाई तुला माझ्या देवीची ती लीला, या चिंचवली गावात मंदिर झोलाई बांधिला. काय सांगू बाई तुला माझ्या देवीची ती लीला, या चिंचवली गावात मंदिर झोलाई बांधिला. शाहीर विवेक आलो मी दारा, गातो मी आज तुझ्या मंदिरा. शाहीर विवेक आलो मी दारा, गातो मी आज तुझ्या मंदिरा. मन जिंकलाय बेभान वारा वारा. हो चला जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा. चला आता जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा. चला आता जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा. तुफान आलंय वादळ वारा, सुरू झाल्यात पावसाच्या धारा. हो, तुफान आलंय वादळ वारा, सुरू झाल्यात पावसाच्या धारा. बघा पडल्यात वेगाने गारा गारा. चला आता जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा. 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 चला आता जाऊ चला जाऊ चला झोलाई मंदिरा.
कोकणातला सण वर्षाचा, कोकणातला सण वर्षाचा, अंगात भिनलाय खोल, अंगात भिनलाय खोल. माझ्या झोलायचा, माझ्या झोलायचा शिमग्याचा, शिमग्याचा वाजतोय ढोल. माझ्या झोलायचा शिमग्याचा, शिमग्याचा वाजतोय ढोल.
पुढे काय ग, तुझ्या उत्सवा पुढे काय ग, संसाराचं मोल, संसाराचं मोल. माझ्या झोलाईचा, माझ्या झोलाईचा शिमग्याचा, शिमग्याचा वाजतोय ढोल.
अधिकारी हजर असावे.
तुझ्या उत्सवा पुढे काय ग,
सर्व ग्रामस्थ,
तुझ्या उत्सवा पुढे काय ग, संसाराचं मोल, संसाराचं मोल.
मायबाप.
माझ्या झोलाईचा, माझ्या झोलाईचा शिमग्याचा, शिमग्याचा वाजतोय ढोल.
हॅलो हॅलो हॅलो, लाट सावकाश येऊ द्या खाली. लाट ढकला ढकली कोणीही करू नये. सावकाश लाट येऊ द्या खाली, एकदम सावकाश. हा, सावकाश येऊ द्या.
सोनाराच्या घरा सोनार दादाने सोन्यात गुंफिलं, कोण गेला सुताराच्या घरा, सुतार दादाने पालखी घडविली, कोमेक पालखी जोडीला,
शाबास. या बाजूला लाट
ते पालखी कोण देव बस,
रेटारेटी करू नका, रेटारेटी करू नका. चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार.
ते पालखी झोलाई बस, सोन्याचं दानपट मिरावती ठस. आसमंतात घुमतो साऱ्या, असं म्हणतात घुमतो साऱ्या वच्चो वच्चो बोल, वच्चो वच्चो बोल. माझ्या झोलायचा, माझ्या झोलायचा शिमग्याचा, शिमग्याचा वाजतोय ढोल. माझ्या झोलायचा शिमग्याचा, शिमग्याचा वाज.